Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि सकाळची वाजलेली आहेत 9. आणि आज शनिवार असल्यामुळे माझं थोडंफार निवांत चाललेलं आहे. का तर हे रसिकाकडे काही जायचं नाही आहे, म्हणजे जायचं जरी असेल तरी ते उशिरा जाईन मी. तर चला असो, मला इकडे जरी माझा शनिवार असू दे रविवार असू दे, ह्यांना काही सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा केलेला आहे टिफिन. पोळ्या झालेल्या आहेत माझ्या. आणि हे थोडासा ह्याच्यावरनं तुम्हाला समजेल की करणार आहे चिवडा, कारण का ह्यांना टिफिनमध्ये चिवडा फरसाण काही ना काही द्यावं लागतं. तर म्हणलं आता चला आज आहे वेळ तर करूया थोडासा चिवडा. तर त्यासाठी बघा शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता, मिरचीचं किती तुकडा घेतला बघा, एवढ्याशीच मिरची आणि लसूण अख्खा मी सालीसकट कुटून हे करून घेतलेला आहे, ते बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये माझ्या छोट्या, ह्या बघा या खलबत्त्यामध्ये. आणि इकडे बघा की थोडंसं म्हणलं लोणी काढावं, आज घरात तूप नाही आहे, ह्यांना टिफिनमध्ये तूप साखर द्यावं तर किंवा तूप गूळ द्यावं तर तूपच नाही आहे. म्हणलं चला पटदिशी ह्यांच्या आंघोळ बिंघोळ होईपर्यंत करावा. तर आता पहिला मी चिवडा करून घेते आहे, तेल तापलेलं आहे, तर पहिलं बनवते मी चिवडा. हे पहा चिवड्यासाठी चुरमुरे काढून घेतलेले आहेत डब्यातनं बाजूला. आणि हे बघा इकडं टाकलेली फोडणी चालू आहे माझी, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, आता टाकलेली आहे शेंगादाणे फोडणीमध्ये घातलेले आहेत फोडणीत. आणि इकडे हळद, डाळ, शेंगादाणे तळायच्या आधी डाळ का घातले माहिती का, तर डाळ शेंगादाणे थोडे आधीच भाजून ठेवलेले होते, खराब होतात म्हणून मी आधीच भाजून ठेवलेले होते बघा, त्याच्यामुळे म्हणलं चला आता पटदिशी झालं पटापटा पटापटा इकडे चिवडा बनवते. हे पहा इकडे माझा बनलेला आहे चिवडा. थोडंसं परतते म्हणजे कसं अजून कुरकुरीत होईल. आता या दिवसात कसं होतं थोडंसं मऊ पडत असतात चुरमुरे पोहे म्हणा.
तर चला इकडे पुन्हा लोणी काढती पडदिशी, निघतं का नाही ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि हे पहा इकडे मी साधीशी चटणी करून घेतलेली आहे. आज करणार आहे उत्तप्पा, कारण का भाजी नाही केली, म्हटलं चला कांदा टोमॅटो घालून उत्तप्पाच करूया. हे पहा इकडे उत्तप्प्याची तयारी केलेली आहे. कांदा टोमॅटो चिरला आहे, इकडे आहे पीठ आणि इकडं तवा तापलेला आहे. आता ह्यांना करते उत्तप्पा, ह्यांचा आवडता पेटंट उत्तप्पा. आम्ही कुठेही बाहेर गेलो ना हे घेतात उत्तप्पाच. हे बघा उत्तप्पा इथं मी बनवते यांच्यासाठी. का तर ह्यांना ना विचारलं, मी म्हटलं तुम्ही कुठे गेल तर उत्तप्पा का घेता हॉटेलमध्ये, ते म्हणतात उत्तप्पाने कसं पोटी भरतं आणि म्हणजे त्यांना तिखट नाही आवडत ना, तर मग ते उत्तप्पा घेतात. चला तर असं इकडे मी बनवला आहे उत्तप्पा आणि ह्यांचा अजून टिफिन भरायचं आहे मला. हे पहा मैत्रिणींनो, दुपारचे वाजले 2 आणि मी आज लावली होती आता मेहंदी लावली होती, सगळी कामं बिमं आवरली होती 11 वाजता. 11 वाजता लावली होती मेहंदी आणि 2-3 तास ठेवली मेहंदी आणि केसांना कसा कलर आला आहे सांगा. आणि धुवून टाकली आत्ता मी. तर बघा आत्ता रसिकाचा मेसेज आला होता की विरांशला आलेला आहे ताप आणि विरांश आत्ता स्कूलमधनं आलेलं होतं 1 वाजता आणि त्याला काही ताप आलेले दिसत आहे. परवा दिवशी त्याला ना पायाला हे डास चावले होते आणि चांगले मोठे असे गोल गोल मोठे लाल असे असे हे झाले होते, गट आतनं कसं फोडं येतं ना तसं झालेलं होतं. तर तिला वाटलं अगं मम्मी हे डेंग्यू तर नाही ना, लाल लाल झालं होतं पायाला. तर म्हटलं डेंग्यू नाही आहे ते, डेंग्यू नसणार आहे. नाही म्हणे डेंग्यूचं. मी म्हटलं ताप आला असता. तर ती म्हणली नाही गं मम्मी लगेच ताप येत नसतो, 2-3 दिवसांनी येतो. आणि आज त्याला ताप आलेला आहे, तर तिला शंका वाटते की डेंग्यूचा ताप आहे का काय त्याला आलेलं आहे का. म्हटलं नाही तसं नसणार आहे. आता मुलं कसं क्लायमेट चेंज हे ज्यानेसुद्धा ताप येत असतो काय, किंवा त्याच्या क्लासमध्ये कोणाला ताप आला असेल तरी ताप त्याला येऊ शकतो वासाने. तर ती घाबरलेली आहे आणि मग म्हणलं आता तिला जावं तर तो झोपेची त्याचा टायमिंग आहे, बघू आता मी 4 वाजता त्याच्याकडे चक्कर मारेन आणि नाहीच झोपला तर एक चक्कर मारून येईन. काही ना काही टेन्शन बघा चालूच आहे, एकामागे एक टेन्शन राहतच आहे. आणि लहान मुलं म्हटलं की 5 वर्षापर्यंत त्याची काळजी घ्यावीच लागते मुलाची.
ताप, सर्दी, खोकला हे चालूच राहतं मुलांना, त्याच्यामुळे लहान मूल 5 वर्षाचं होईपर्यंत त्याची काळजी घ्यावंच लागते. अजून आता मुलांना काय, आपल्या मुलींना कसं त्यांना एवढा अनुभव नसतो, त्याच्यामुळे ते लगेच घाबरतात. माझी तर रसिका फार लगेच घाबरते. चला तर आता बघू, तुम्हाला अपडेट देईनच मी. आणि ते जाऊन त्याला विरांशला भेटून येईल, पाहून येईल ताप किती आहे, कसं आहे काय ते. दुपारचे वाजलेत बघा, दुपारचे 4:15 झालेले आहेत. मी झोपायचा प्रयत्न केला, म्हटलं चला आज पडूया काय, पण विरांशला बरं नाही म्हटल्यानंतर झोप कुठे लागते, झोप काही लागलेली नाही आहे. आता विरांशकडे निघाले मी, कारण की तिची तब्येत बरी नाही, ताप आहे आणि तो आज 1 तासच झोपला आहे. त्याला काही रसिका म्हणत होती अपचन झालं आहे मम्मी, त्याला काही डॉक्टरांचं झालेलं आहे फोन, डॉक्टर म्हणले डेंग्यूचा ताप हा काही लगेच डास चावले चावले लगेच येत नसतो 2-3 दिवसात, तर 7 दिवसात येतो, म्हणजे 7 दिवसांनी येतो डेंग्यूचा ताप. तर हा काय डेंग्यूचा ताप नाही आहे, हे कसं व्हायरल इन्फेक्शन आहे असं डॉक्टर म्हटलेले आहेत. ती मांडीवर घेऊन बसली विरांशला. चला तर आता मी जाऊन विरांशला, मला काही चैन पडत नाही, विरांशला बरं नसलं ना आमच्या घरात कोणाला चैन पडत नाही, ह्यांना पण नाही, मला पण नाही, रसिकाला तर नाहीच नाही, ती तर आई आहे. तर चला तर मी निघते आता विरांशकडे आणि जाऊन भेटून येते, बघते त्याची तब्येत कशी आहे काय ते. चला मी विरांशकडे निघाले आता. चला बघते आता. तर रसिकाच्या मांडीवरच होता, किती ताप आहे ते आता गेल्याशिवाय कळणार नाही आहे. हे पहा, मी गेल्या गेल्या विरांशला घेतलं कडेवर. चला बघा विरांश चाललाय आता हॉस्पिटलला. विरांश कुठे चालला? हॉस्पिटलला. हॉस्पिटलला, दवाखान्यात, गलीमध्ये दवाखान्यात चालला विरांश. मी सांगेन ना मग. तेव्हा आता विरांश चाललाय बघा. मी आत्ता भेटायला आले विरांशकडे आणि विरांशला घेऊन चालले हॉस्पिटलला. गार वारं सुटलंय बघा किती. हे पहा विरांशला बरं नाही, विरांश चालला हॉस्पिटलला. तुला काय घेणार आहे तू? औषध घे हा टुचूक. बघा विरांशला कसं लपेट. हे बघा विरांशला गार वारा असल्यामुळे ना रसिकांनी ना त्याला त्याची चादर, छोटीशी चादर लपेटली आहे. आणि हे बघा त्याला दवाखान्यात घेऊन चाललेले आहेत. दवाखान्यात डॉक्टर अंकलला सांगा. हां ही बाई डास आले का बघा आतमध्ये, माशी माशी.
डास नाही, माशी आहे.
हे बघा, मी आता चालली घरी, कारण का विरांतला दवाखान्यात घेऊन गेलेले. बघा आता त्याला कालपासून जरा किरकिर किरकिर जास्तच वाढली होती त्याला, त्यामुळे आज बघा ताप आलाय. चला हे बघा, मी आली घरी. बघा आज शनिवार आहे, पुन्हा उद्या रविवार, त्याच्यामुळे पुन्हा दवाखाने बंद राहतात. आज डॉक्टर त्यांचे नाही आहेत, त्यांचे असिस्टंट असतात, तरीसुद्धा त्यांनी दवाखान्यात रसिका घेऊन गेली विरांशला. कारण का पुन्हा उद्या जर जास्त झालं तर काय करता, उद्या रविवार आहे तर दवाखाने बंद असतात म्हणून. तर बघा असंच. आणि एवढं गार वारं सुटलं आहे बाहेर, भयंकर गार वारं सुटलं आहे, त्याच्यामुळे तर माणसाला अजून जास्ती दुखणं येतं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.